केले जातील.
मुंबईसह राज्यभरातल्या धार्मिक स्थळांवरील भोंग्यांच्या मुद्द्यावर आज विधानसभेत चर्चा झाली. उत्तर प्रदेश सरकारनं भोंग्यांवर केलेल्या कारवाईच्या धर्तीवर महाराष्ट्रातही राज्य सरकारची कारवाई होणार का, असा प्रश्न भाजप आमदार देवयानी फरांदे यांनी विचारला होता. त्यावर मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी सविस्तर उत्तरही दिलं. प्रार्थना स्थळांवरच्या भोंग्यांना यापुढे सरसकट परवानगी देण्यात येणार नाही, तसंच आवाजाची मर्यादा ओलांडणाऱ्या प्रार्थना स्थळांवरील भोंग्यांची परवानगी रद्द करण्यात येईल, असं स्पष्ट उत्तर त्यांनी दिलं. हे भोंगे रात्री दहा वाजल्यापासून सकाळी सहा वाजेपर्यंत बंद असायला हवेत. तसंच भोंग्यांचा आवाज दिवसा पंचावन्न डेसिबल आणि रात्री पंचेचाळीस डेसिबलपेक्षा अधिक असू नये, असे निर्देशही मुख्यमंत्र्यांनी दिले.
कोणालाही सरसकट या ठिकाणी भोंग्यांची परवानगी देण्यात येणार नाही. ती निश्चित कालावधी करताच देण्यात येईल आणि त्या कालावधीनंतर त्यांना पुन्हा पाहिजे असेल तर त्यांनी पोलीसकडनं येऊन त्या भोंग्याची परवानगी पुन्हा तिथे घेतली पाहिजे. दुसरं, ज्या ठिकाणी उल्लंघन होईल पंचावन्न डेसिबल आणि पंचेचाळीस डेसिबलचं, त्यांना पुन्हा परवानगी देण्यात येणार नाही.
त्याच पार्श्वभूमीवर पाहूयात भाजप आमदार अतुल भातखळकर यांनी अवैध भोंग्यांच्या मुद्द्यावर आमचा प्रतिनिधी सूरज सावंतला काय प्रतिक्रिया दिली.
पोलीस कारवाई करू शकतात या संदर्भामध्ये, त्याप्रमाणे ते कारवाई करतील, सामान जप्त करतील. त्याचबरोबर माननीय गृहमंत्र्यांनी हे पण सांगितलं की यापुढे बेकायदेशीरपणे भोंगे लावले गेले असतील किंवा परमिशन घेऊन भोंगे लावले पण वेळेच्या पलीकडे त्या ठिकाणी भोंग्याचा वापर केला किंवा वेळेच्या अधीन राहून वापर करताना डेसिबलची मर्यादा ओलांडली तर या सगळ्या गोष्टीवर कारवाई जर का केली गेली नाही तर लोकल पोलीस स्टेशनचे इन्स्पेक्टर हे त्याच्याकरता जबाबदार धरले जातील.
मंडळी, तुम्हाला निवांत बसून